राज्यात पावसाने पुन्हा एकदा हाहाकार माजवायला सुरुवात केली आहे. यात रात्रीच्या सुमारास बीड आणि जालना जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पावसानं तडाखा दिलाय. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं अनेक भागात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. तर नद्या व नाल्यांना मोठे पूर आल्यानं काही मार्गावरील रहदारी देखील बंद झालेली असून अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री आष्टी, पाटोदा, शिरूर आणि बीड या भागांमध्ये ढगफुटी झाली आहे. यामुळे बीड जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालेलं असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तलावाचं स्वरूप आलेलं आहे. तर अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून सिंदफणा नदी पात्रानं धोक्याची पातळी ओलांडलेली असून जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं मध्यरात्री पुन्हा एकदा बीड जिल्ह्याला झोडपून काढलंय. शिरूर कासारमध्ये दमदार पाऊस झालेला असून सिंदफणा नदीला पूर आलेला आहे. या पुराचं पाणी परिसरातील घरांमध्ये, दुकानांमध्ये शिरलंय. शिरूर शहरातून वाहणाऱ्या सिंदफणा नदीनं रौद्ररूप धारण केलेलं असून तहसील प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेलं आहे. या ठिकाणची ही पावसाची भयानक दृश्य तुम्ही पाहताय. मध्यरात्री अचानक दमदार पाऊस झाला आणि त्यामुळे ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. घरांसह नदीकाठचे दुकानं सध्या पाण्यात आहेत. जालना जिल्ह्यात अनेक भागात काल मध्यरात्री मुसळधार पाऊस पडलाय, तर काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. जालन्यातील धारा, पाथरूड, उमरी, शिवनगर, उखळी, शेवली या परिसरात काल मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस पडला.
पानी बढ़ रहा। तो ये बोड़ी खुली थी उधर, डूब गई बोड़ी वो।
या पावसामुळे नद्यांना, ओढ्यांना पूर आलेला असून शेताला तलावांचं स्वरूप आलेलं आहे.
पानी बढ़ा, कम नहीं हुआ।
कपाशीच्या पिकात गुडघाभर पाणी साचलेलं पाहायला मिळालं. कपाशी पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे.